जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, निपक्ष, बुलंद आवाज, जनता ठाणेदार न्यूज.
नमस्कार, जनता ठाणेदार न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पुणे कसबा मतदारसंघाचे आमदार मान्य रवींद्र धंगेकर साहेब सोबत पुणे महानगरपालिका नगरसेवक मान्य वीरेंद्र कराड तसेच पुणे महानगरपालिका परिवहन सभापती श्री संदीप बालगुडे यांचा मादास परिवाराने केला सत्कार. मान्य आमदार रवींद्र धंगेकर हे संगमनेर येथे सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात जन्मशताब्दी महोत्सव कार्यक्रमास उपस्थित राहिले असता आज संगमनेर येथील माननीय नगरसेवक गणेश मादास यांच्याकडे स्नेहभेट दिली. त्यावेळी त्यांचा मादास परिवाराकडून त्यांचे पुष्पगुच्छ देऊन गणेश मादास, सुनील मादास यांनी स्वागत केले. तर त्यांच्या आईचा आमदार धंगेकर यांनी आशीर्वाद घेतला. तर मादास परिवाराकडून धंगेकर यांचे औक्षण करण्यात आले. यावेळी माननीय नगराध्यक्ष कैलास लोणारी, मा वैष्णवी मित्रमंडळाचे अध्यक्ष विनोद झुंझूर, बंटी झुंझूर, जीवन रणाते, हर्षद झुंझूर, विनोद महाले, दादू दुधे फेटेवाले, पत्रकार चंद्रकांत महाले, प्रथमेश मादास, सर्वेश मादास यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यांनी नुकतीच संगमनेर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी निवड झालेले पत्रकार श्री चंद्रकांत महाले यांचा शाल व बुके देऊन सत्कार केला. पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. जनता ठाणेदार न्यूज साठी रामा लोखंडेसह प्रतिनिधी चंद्रकांत महाले, संगमनेर.
जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, निपक्ष, बुलंद आवाज, जनता ठाणेदार न्यूज.